Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI news dot com. आठ दिवस थांबा, प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देतो, जयंत पाटलांचं मोठं विधान, चर्चेला उधाण. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला चांगलं यश मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडून अजित पवार वेगळे झाल्यानंतरची लोकसभेची पहिलीच मोठी निवडणूक होती. यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा उत्साह द्विगुणित झाला आणि हाच कित्ता दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत गिरवायचा असं ध्येय ठेवून पक्ष कामाला लागला. परंतु अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने लोकसभेतील पराभवाचा वचपा काढत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला चांगलाच कात्रजचा घाट दाखवला. यानंतर आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील नाराज असून राजीनामा देण्याची तयारी दर्शवल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला अवघ्या दहा जागांवर समाधान मानावं लागलं. या अपयशानंतर आता शरद पवारांचा पक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी एकत्र येणार का याबाबतच्या चर्चांना उधाण आले. तसेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील अनेक खासदार अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून संपर्क साधला असल्याच्या बातम्याही आल्या. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी जयंत पाटील चांगलेच आक्रमक झाले असे समजते. मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्ष बदलावा अशी मागणी करणाऱ्या पक्षांतर्गत विरोधकांना जयंत पाटील यांनी सुनावले आहे. पुढच्या दोन दिवसात प्रत्येकानं आपल्या वॉर्डात पक्षाला किती मते दिली त्याचा डेटा द्यावा. आठ दिवसात स्वतःहून प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देतो. पक्ष चालवणं काही सोपे काम नाही. सगळ्यांना एकत्र घेऊन काम करावं लागतं. जोरदार भाषणं करून उपयोग नाही. डोके शांत ठेवून आक्रमक कार्यकर्त्यांसह शांत कार्यकर्त्यांना एक करायचे असते. मी एकटा किती वेळ काम करायचे? आठ दिवसांचा वेळ द्या. स्वतःहून प्रदेशाध्यक्षपद सोडतो. निवडणुकीत बूथवर काम केल्याचा डेटा द्या. कुणी काय काम केले?
याची सविस्तर माहिती द्या. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष पदावरून बाजूला होतो. बोलणं सोपं असतं, चांगला माणूस मिळणं अवघड असते, या शब्दात जयंत पाटील यांनी पदाधिकाऱ्यांना खडसावून सांगितले. जयंत पाटील हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार असल्याच्या चर्चा अनेकदा रंगत असतात. पाटील यांच्यासाठी अजित पवारांनी एक मंत्रिपद रिक्त ठेवल्याचे सांगितले जाते. याबाबत सातत्याने होणाऱ्या चर्चांवर जयंत पाटलांनी पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत खुलासा केला. मी कुठेही जाणार नाही, जायचे असते तर यापूर्वीच गेलो असतो, असे पाटील यांनी म्हटल्याची माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आळस झटकून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीला लागण्याच्या सूचना जयंत पाटील यांनी दिल्या आहेत. दरम्यान विधानसभेतल्या पराभवानंतर आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधला पदाधिकाऱ्यांचा संताप उफाळून आल्याचे सांगितले जात आहे. मराठा व्यतिरिक्त आणि कार्यकर्त्यांना वेळ देणारा प्रदेशाध्यक्ष असावा अशी काही पदाधिकाऱ्यांनी मागणी केली. केवळ प्रदेशाध्यक्षच नव्हे तर सर्वच प्रमुख पदांवर बदल व्हावेत अशी मागणी करण्यात आली. तसेच रोहित पवार आणि रोहित पाटलांना मोठी जबाबदारी देण्याची मागणी केल्याची सूत्रांची माहिती आहे. याबाबत एबीपी माझानं वृत्त दिलं आहे. एकंदरीतच आठ दिवस थांबा, प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देतो. जयंत पाटलांची योग्य निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे का, अशी देखील चर्चा महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रामध्ये रंगलेली आहे आणि जयंत पाटलांच्या या विधानामुळं मोठ्या प्रमाणात चर्चेला देखील उधाण आलेलं आहे. आता नेमकं जयंत पाटील हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार की नाही हे येणारा काळच ठरवेल. धन्यवाद.